डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी मनिषा मुसळे माने या महिलेस पुन्हा दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
सोलापुरातील न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या मनिषा मुसळे माने हिला सोलापूर जिल्हा न्यायालयानं पुन्हा दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तपासातील वेग आणि घटनेची गंभीरता पाहता आणखीन दोन दिवस पोलीस कोठडी मिळाल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी कोठडीत असलेल्या आरोपी मनीषा माने मुसळे हिच्या पोलीस कोठडीची मुदत मंगळवारी संपली. तिला बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास सोलापूरच्या कोर्टात हजर करण्यात आलं. सरकारी वकिलांनी आणखीन तपास करण्यासाठी पोलीस कोठडी मागितली. यावेळी आरोपीच्या वकिलांनीही युक्तिवाद केला. न्यायालयानं दोन्ही पक्षांच्या युक्तिवादानंतर मनीषा माने मुसळे हिला दोन दिवसाची पुन्हा पोलीस कोठडी मुख्य न्यायाधीश विजयसिंह भंडारी यांनी सुनावली. डॉक्टर शिरीष वळसंगकर प्रकरणात आणखीन वेगवेगळी माहिती पुढे येते. हॉस्पिटलमधील कर्मचारी यांनी माने मुसळे हिच्या विरोधात तक्रारी केल्या आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगानं पोलीस तपास करत आहेत. याशिवाय फिर्यादी डॉक्टर अश्विन वळसंगकर, सोनाली वळसंगकर आणि अन्य लोकांचा पोलीस जबाब घेत तपास करत आहेत. सोलापूर शहर पोलीस तपास वेगानं करत असून लवकरच डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येसंदर्भातील अंतिम सत्यता बाहेर येणार असल्याचं सांगण्यात येत आहे.